आज आमच्या सन्माननीय मोदी साहेबांना, आमच्या देशाच्या पंतप्रधानांना आम्ही विश्वगुरु म्हणून संबोधतो आणि विश्वगुरु जेव्हा आम्ही आमच्या देशाच्या पंतप्रधानांना संबोधतो त्यावेळेला या देशातल्या नागरिकांच्या, देशातल्या लोकांच्या त्यांच्याकडे काही अपेक्षा आहे. त्यामुळे ही जी परिस्थिती पहलगाम पहलगाममध्ये निर्माण झाली याच्यावर सुद्धा या देशाच्या पंतप्रधानांना, या देशातले लोक, या देशातली सामान्य जनता काही प्रश्न त्या निमित्तानं विचारू इच्छिते. आज मला या निमित्तानं विचारावं असं वाटतं की आज विश्वगुरु म्हणून आपण मोदीजींना संबोधतो. दोन हजार चौदा पासून दोन हजार चौदा पासून माननीय मोदी साहेबांचे जे परदेश दौरे झाले त्याच्यामध्ये दोन हजार चौदा पासून अमेरिकेला नऊ व्हिजिट मोदीजींच्या दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस या काळामध्ये झाल्या. चीनला त्यांच्या पाच व्हिजिट झाल्या, जपानला त्यांच्या आठ व्हिजिट झाल्या, नेपाळला पाच व्हिजिट झाल्या, ऑस्ट्रेलियाला एक व्हिजिट झाली आणि युरोपियन कंट्रीमध्ये जवळपास पंधरा ते वीस व्हिजिट मागच्या दहा ते अकरा वर्षामध्ये मोदीजींच्या झाल्या.
आप कृपया कंक्लूड कीजिएगा. आप कृपया कंक्लूड कीजिएगा, कंक्लूड कीजिएगा.
त्यामुळे मला या निमित्तानं विचारावं असं वाटतं की आपली परराष्ट्र नीती कुठं फसली आहे, आपल्या परराष्ट्र नीतीचं काय फेल्युअर आहे याचं सुद्धा उत्तर या निमित्तानं आम्हाला मिळालं पाहिजे की ज्या अमेरिकेला तुम्ही दोन हजार चौदा पासून नऊदा व्हिजिट करता, नऊदा व्हिजिट करता, त्या अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष पाकिस्तानच्या आर्मी फोर्सच्या चीफला त्या ठिकाणी जेवणाकरता बोलवतात पहलगामच्या अटॅक नंतर. याच्यापेक्षा दुसरी शोकांतिका आणि याच्यापेक्षा दुसरी गोष्ट बाब ही त्या निमित्तानं कुठली नसावी.
ठीक है, धन्यवाद, धन्यवाद. माननीय श्री.